तासगाव येथे शिवकालीन युद्धकलेची चित्तथरारक प्रात्यक्षिके. पस्तीस वर्षांपासून अखंडितपणे कार्यरत असलेल्या तासगाव स्पोर्ट्स शिवकालीन मर्दानी सशस्त्र युद्धकला संघटनेच्या वतीने शिवजयंतीनिमित्त शिवकालीन मर्दानी युद्धकलेची खेळाडूंनी चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर केली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तासगावच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा विजयाताई पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी अजय काका पाटील, नगरसेवक संदीपदादा सावंत, सूर्यकांत देवकुळे, सचिन कुमार शिंदे, निशिकांत देवकुळे, रजनीकांत देवकुळे, नेहा शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कुमारी सिमरन देवकुळे, कुमारी सिमर देवकुळे, कुमारी आरोही माने पाटील तसेच प्रशिक्षक सुयश देवकुळे यांनी भाषण व पोवाडा सादर केला. यानंतर बॉक्सिंग, तायक्वांदो वगैरे निशस्त्र मार्शल आर्ट बरोबरच ढाल, तलवार, दांडपट्टा, भाला, लाठीकाठी, तीन पाणी दांडपट्टा, लाठी बंदेश, लाठी फाईट वगैरे शिवकालीन मर्दानी सशस्त्र युद्धकलेचे चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.